आपल्या आजूबाजूला रोज टनभर सेंद्रिय कचरा तयार होतो, पण जर मी तुम्हाला सांगितलं की हा कचरा सोन्यासारखा मौल्यवान ठरू शकतो, तर आता तो कसा ठरू शकतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. ब्लॅक सोल्जर फ्लाय म्हणजेच BSF या कीटकाच्या अळ्या जैविक कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात सेवन करतात. यामुळे त्यांच्या शरीरामध्ये उच्च दर्जाचे प्रथिने, मेद आणि पोषक तत्वे तयार होतात. या अळ्यांमधील प्रथिने 40 ते 60% असतात. मेद म्हणजे चरबीयुक्त पदार्थ हे 10 ते 30% असतात. यासोबतच कार्बोदके 3 ते 60%, फुलराख 7 ते 15% तसंच तंतुमय पदार्थांचं प्रमाण हे 5 ते 8% एवढं असतं. त्यामुळेच मत्स्यपालन, कुक्कुटपालन आणि पशुपालनासाठी त्या एक शाश्वत पर्याय ठरतात. तर मत्स्य संवर्धनामध्ये या अळ्यांचा वापर करून तयार केलेलं खाद्य थंड प्रदेशातील गोड्या आणि निम्म्या खाऱ्या पाण्यातील माशांसाठी वापरण्यात आलं असून विविध प्रयोगातून या माशांची उत्तमरित्या वाढ झाल्याचं दिसून आलंय. यासोबतच BSF अळ्या अन्न कचरा, शेतीतील अवशेष, खत सगळं खातात आणि त्यातून पोषक बायोमास तयार करतात. या प्रक्रियेमुळे जमिनीवरील कचरा कमी होतो, हरितगृह वायूंचं प्रमाण घटतं. या माशांचा आणखी एक उपयोग म्हणजे यातून मिळणारा अवशेष सेंद्रिय खत म्हणून वापरता येतं. तर सुकवलेल्या अळ्यांपासून बायोडिझेलही तयार होतं. आता तुम्ही म्हणाल की ही माशी आढळते तरी कुठे? तर या माशीचं मूळ हे अमेरिकेत असलं तरी आता ही माशी जगभरात मोठ्या प्रमाणात आढळते.